प्रीतमताईला दोन वेळेस निवडून दिलेलं आहे, मुंडे साहेबांना आम्ही निवडून दिलेलं आहे. मग ते काय फक्त त्यांच्या समाजाच्या जीवावर निवडून आलेले नाही. तर हा खर्च जो आहे तो सामान्य जो मराठा समाज आहे, खेड्यापाड्यातील समाज आहे, शहरातील समाज आहे, या सगळ्यांनी वर्गणी करून मराठा समाजासाठी त्या माणसांनी जीव द्यायची तयारी त्यांची. मराठा समाजाचा जीव आहे तो, मराठा समाज त्यांचा जीव आहे आणि ते आमचा जीव आहे. त्याच्यामुळं मराठा समाजाच्या नेत्यांच्या सोबत जात होता तो आता बिलकुल नेत्यांसोबत जात नाहीये. राजकारणी लोकांच्या मागं मराठा समाज इथून पुढे जाणार नाही. त्याच्या आधी गेला असेल. आज रॅलीची जर चर्चा केली आपण आणि याच्यामध्ये जो होणारा खर्च आहे तर हा प्रत्येक सामान्य मराठा समाज यांनी प्रत्येकाने खिशातून आपापल्या वर्गणी करून हा खर्च केलेला आहे. आणि प्रत्येक वेळी हा खर्च जो आहे तो सामान्य जो मराठा समाज आहे, खेड्यापाड्यातील समाज आहे, शहरातील समाज आहे, या सगळ्यांनी वर्गणी करून हे जे पाण्याची व्यवस्था आहे, खिचडीची व्यवस्था आहे, अल्प उपहाराची जी व्यवस्था केलेली आहे शहरामध्ये या आलेल्या सगळ्या लोकांसाठी, तर ही स्वतःच्या स्वखर्चाने केलेली आहे लोकांनी.
बरं, असं का वाटतं लोकांना की मनोज जरांगे पाटलासाठी इतका खर्च करावा, त्यांना सहायता करावी किंवा जरांगे पाटील यांच्या पाठीमागे लोक आज डोळे झाकून अ, पाठिंबा त्यांना देत आहेत? काय असं जरांगे पाटलामध्ये लोक लोक बघत आहेत, काय वाटतं?
आता मरा जरांगे पाटलामध्ये काय आहे तर मराठा समाजासाठी त्या माणसांनी जीव द्यायची तयारी त्यांची. मराठा समाजाचा जीव आहे तो, मराठा समाज त्यांचा जीव आहे आणि ते आमचा जीव आहे. त्याच्यामुळं जरांगे पाटील जे म्हणतील तेच होणार. इथून पुढे सुद्धा मराठा समाजाचा जीव आहे तो. आणि सरकारला अशी विनंती आहे की आमचा जीव जरांगे साहेब आहेत तर जरांगे साहेबाचं म्हणणं ऐकावं आणि मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण द्यावं.
बऱ्याच वेळा बऱ्याच वेळा असे आरोप होतात की जरांगे पाटील आता नाही का जे आंदोलन आंदोलनाचा जो लढा होता तो लढा आता कुठं ना कुठं राजकारणाकडे वळत आहे. काय सांगाल एखादं, किंवा जरांगे पाटील यांनी राजकारणात यावं, काय वाटतं?
नाही नाही, अजिबात असा विषयच नाही. राजकारणाकडे बिलकुल वळत नाहीये. उलट जो आमचा मराठा समाज होता, जो राजकारणाच्या हाताखाली गुलामगिरी करत होता, तो बिलकुल सगळा त्या राजकारणाकडून आज जरांगे पाटलाच्या सोबत आहे. आणि जितका पूर्ण मराठा समाज पहिले मराठा समाजाच्या नेत्यांच्या सोबत जात होता तो आता बिलकुल नेत्यांसोबत जात नाहीये.
वा वा वा, एकदम बरोबर.
आणि या तुम्ही बघत असताना आज किती लोक आहेत, परंतु याच्यामध्ये फक्त फक्त आणि फक्त एकाच माणसामुळे इतके लोक जमा झालेले आहेत. त्याच्यामुळं राजकारणी लोकांच्या मागं मराठा समाज इथून पुढे जाणार नाही. त्याच्या आधी गेला असेल तर ती चूक झाली असेल, पण इथून पुढे जाणार नाही अशी जरांगे पाटलासोबत आम्ही शपथ घेतलेली की इथून पुढे जे ते जे सांगतील तेच राजकारणामध्ये सुद्धा तेच होईल.
बरं, आता तुम्ही कशा पद्धतीने हे रॅलीमध्ये जे हजारो लाखोचा समुदाय आलेला आहे, तुम्ही कशा पद्धतीने या जनसमुदायाला मदत म्हणून काम करत आहात आणि एकंदरीत या टीम बद्दल काय सांगाल? बरेच जण तुम्ही दिसत आहात, पाणी वाटप करत आहात किंवा अजून काय काय सांगाल एकंदरीत आपण?
या अकरा तारखेच्या ज्या रॅलीचं नियोजन आहे त्याचं रि- नियोजन आम्ही मागच्या पंधरा दिवसापासून नियोजन करत आहोत आणि आमची एक वीस जणांची टीम आहे, त्याच्यामध्ये आम्ही सर्वांनी वर्गणी करून हा जो खर्च केलेला आहे अ, रमेश भाऊ शिंदे मित्रमंडळाच्या वतीने. आणि बीड शहरामध्ये असे जवळपास शंभर ते दीडशे ठिकाणी असे स्टॉल लागलेले आहेत. प्रत्येकाने आपापल्या परीने जेवढे होईल तेवढे स्टॉल या ठिकाणी लावलेले आहे. आणि जे अ, बाहेरच्या जिल्ह्यातून, शहरातून, खेड्यातून जे लोक समाज आलेला आहे त्या समाजाची पूर्ण व्यवस्था केलेली आहे. पूर्ण चहाची, पाण्याची, खिचडी, म्हणजे असे उपाशी कोणीही गेलं नाही पाहिजे शहरामधून. जरांगे पाटलांनी आम्हाला एवढं सांगितलंय की ज्यावेळेस समजा शहरामध्ये इतका समाज येईल त्यावेळेस समाज कोणी उपाशी नाही गेला पाहिजे. पण तेच त्यांचा आदर्श ठेवून आम्ही या ठिकाणी जवळजवळ इतक्या मोठ्या संख्येने समाज आलाय, या समाजाची व्यवस्था आम्ही सर्व मित्रमंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी अं, त्यांची व्यवस्था केलेली आहे. नाही नाही बिलकुल चुकीचं म्हणणं आहे त्यांचं, कारण असं झालेलंच नाही. मागच्या पंधरा वर्षापासून आम्ही त्यांना निवडून देतोय. प्रीतमताईला दोन वेळेस निवडून दिलेलं आहे, मुंडे साहेबांना आम्ही निवडून दिलेलं आहे. मग ते काय फक्त त्यांच्या समाजाच्या जीवावर निवडून आलेले नाही तर आमच्या समाजाच्या जीवावर निवडून आलेत. मग आम्ही त्यांच्यासोबत असं का जातीवाद करावा? कारण आमच्या लोकांकडे त्यांचं लक्ष नाहीये आणि उलट आमच्यावर त्या आता असे आरोप लावित असतील तर हे साफ चुकीचा आरोप आहे त्यांचे. तसं वाद जर खाली जर बघायला गेलं आपण गावामध्ये तर वाद नाहीये, ओबीसी आणि मराठा बिलकुल वाद नाहीये. परंतु राजकीय जर लोकांची हीच जर तुम्ही मुलाखत राजकीय नेत्याची घ्यायला असाल तर ते नक्कीच म्हणतील की ओबीसी लोक वेगळे आहेत, मराठा समाज वेगळा आहे, असं त्यांच्या समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचे प्रयत्न चालू आहेत. परंतु आमचा जो मराठा समाज आहे असं कुठल्याही खेड्यामध्ये कोणी आम्ही कोणाला असं म्हणलो नाही की हा ओबीसीचा आहे, हा असं इतर समाजाचा आहे, असं कधीही कोणाला म्हणलेलं नाही समाज. आतापर्यंत मराठा समाजाने इतर सर्व समाजाच्या जातीला सोबत घेऊन अं, शेतका राजकारण केलं असेल किंवा वाटचाल केलेली असेल सगळे भविष्यामध्ये, आणि पुढची वाटचाल इतर समाजाला सोबत घेऊनच रा- वाटचाल होणार आहे. याच्यामध्ये असं अं, की आम्हाला आरक्षण द्या- आता सध्या नाही मिळालेलं, पण भविष्यात जरी मिळालं तरी आम्ही ओबीसी समाजाला सोबत घेऊनच चालणार आहोत.